उल्हासनगर महानगरपालिकेच्या दोन वेळेस महापौर राहिलेल्या माननीय लीलाताई आशान या दादाजी अहिरे साहेब उर्फ DS यांचा या ठिकाणी सन्मान सत्कार करीत आहे. त्याचबरोबर माननीय दादाजी अहिरे साहेबांच्या सुविद्य पत्नी आशाताई अहिरे यांचा देखील या ठिकाणी सत्कार माजी महापौर उल्हासनगर महानगरपालिका लीलाताई आशांताई या ठिकाणी सत्कार सन्मान करीत आहे. याआधी लीलाताई आशानांचा देखील सत्कार या ठिकाणी झालेला आहे, केलेला आहे. उपस्थित सर्वच जे जे अहिरे साहेबांच्या सत्कारासाठी उपस्थित झालेले आहेत, त्यांनी कृपया स्टेजच्या डाव्या बाजूने या ठिकाणी सत्कार करावा. प्रदीर्घ अशा जवळ 32 वर्षाच्या सेवेतून आज ते सेवानिवृत्त होत आहे. तसं पाहिलं तर 16 वर्षच त्यांनी एक परमनंट म्हणून महिंद्रा अँड महिंद्रा या कंपनीत सेवा केलेली आहे आणि आधीचे 16 वर्ष हे मी माझ्या मनोगतात सांगितलं की 8 वर्ष हे टेम्पररी बेसवर आणि 2.5 वर्ष हे ट्रेनिंग बेसवर व उर्वरित जे 5-6 वर्ष होते ते 5-6 वर्ष त्यात त्यांची जवळपास केस, कंपनीवर केस टाकलेली होती आणि ते केस चाललेली होती. 5 वर्षानंतर ती केस लागली आणि त्यांना पुन्हा महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीने एक परमनंट बेसवर त्यांना रुजू केलं. तर आज प्रदीर्घ अशा 16 आणि 16 32 वर्षाच्या सेवेतून आज ते सेवानिवृत्त होत आहे. त्याचबरोबर आज त्यांचा वाढदिवस देखील आहे, योगायोग आहे आणि हा योगायोग आपल्या सगळ्यांच्या सानिध्यात हा गोड होत आहे, हा साजरा होत आहे. या ठिकाणी अहिरे साहेबांना खूप खूप अशा शुभेच्छा. उर्वरित आयुष्य समाजाची सेवा करणे, त्याचबरोबर खूप फिरणं, आनंद घेणं, कारण 60 वर्षानंतर मनुष्य हा उतार वयाला लागलेलाच असतो.
परंतु या 60 वर्षानंतर आरोग्याची काळजी घेणं, खूप आनंद घेणं, फिरणं, समाजात वावरणं, खूप हसणं, खूप खूप बागडणं, खूप खेळणं, या 60 वर्षानंतर त्यांनी खूप असा आनंद घ्यावा हीच त्यांना शुभेच्छा. आणि उपस्थित सर्व जनसमुदायाकडनं देखील त्यांना खूप खूप सेवापूर्तीच्या आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.